Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
यावर्डीच्या धाबेकर विद्यालयात विद्युत सुरक्षा कार्यशाळा संपन्न. प्रादेशिक प्रशिक्षण केंद्र अमरावती येथील विनय बोळे व अजय बनसोड यांची उपस्थिती. विद्युत सुरक्षाविषयी केले मार्गदर्शन. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयात नुकत्याच संपन्न झालेल्या विद्युत सुरक्षा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यशाळेला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भट, प्रमुख अतिथी म्हणून गावच्या उपसरपंचा सावित्रीताई मडके, संस्थेचे संचालक देवीदास काळबांडे तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रादेशिक प्रशिक्षण केंद्र अमरावतीचे उपकार्यकारी अभियंता विनय भोळे व कनिष्ठ अभियंता अजय बनसोड उपस्थित होते. कार्यशाळेच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यशाळेच्या पहिल्या सत्रात कनिष्ठ अभियंता अजय बनसोड यांनी आपल्या घरात असणाऱ्या विद्युत संदर्भात कशी काळजी घ्यावी, घरातील अर्थिंग कसे करावे, त्यांचे फायदे व विद्युत बटणे कोणती वापरावीत जेणेकरून आपल्याला विद्युतमुळे नुकसान होणार नाही याबाबत मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या दुसऱ्या सत्रात प्रादेशिक प्रशिक्षण केंद्र अमरावतीचे उपकार्यकारी अभियंता विनय बोळे यांनी विद्यार्थी जीवनात विद्युतपासून आपले संरक्षण कसे करावे, घराबाहेर खेळताना तसेच घराच्या स्लॅबवर खेळताना, पतंग उडवताना कोणती काळजी घ्यावी, तसेच विद्युत वापरताना पावसाळ्यात घडणाऱ्या संभाव्य घटना याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषण मुख्याध्यापक भट सर यांनी केले. कार्यशाळेचे संचलन गोपाल काकड, प्रास्ताविक राजेश शेंडेकर तर आभार अनिल हजारे यांनी मानले. यावेळी वर्ग आठ, नऊ व दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.
तुम्हाला माहित आहे, इलेक्ट्रिसिटी जी आहे, वीज, सर्वांना माहीतच आहे, बरोबर आहे. विजेचा शोध जेव्हा जेव्हापासून विजेचा शोध लागलेला आहे तेव्हापासून आपण बरेच काही संशोधन केलेले आहे, शोध लावलेले आहे. यापासून नवीन नवीन उपक्रम आपण करतो, नवीन शोध लावून आपल्या जीवनासाठी आवश्यक असे बरेचसे उपकरणं आपण शोधून काढले आहेत जे आज विजेवर चालतात आणि त्याचा आपण आपला उपभोग घेत असतो आपल्या जीवनाला सुखकर करण्यासाठी, बरोबर आहे, सोयीस्कर करण्यासाठी की आपले कामं लवकर झाले पाहिजे, आपल्याला काही सोयी सुविधा.